नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे एकशे एकोणनव्वदावा. या पार्टमध्ये आपण एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी नवीन नवीन चालू घडामोडीचे तसेच जी केचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. एक्स्ट्रा माहिती सांगतो, ती वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे आणि जे काही मी सांगतो स्टार करून ठेवा, तर ते प्रश्न स्टार करून ठेवायचे आहेत, जे परीक्षेमध्ये बघा विचारले जाऊ शकतात. जवळपास सर्व प्रश्न हे I am peach असतील, परंतु काही महत्त्वाचे प्रश्न जे टॉप टेनमध्ये बघा असतात ते प्रश्न तुम्हाला नीट काळजीपूर्वक त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे बघा, गयाना देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो, कारण हा पुरस्कार जो काय बघा गयाना देशाचा, तर तो पर्याय अ नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. आता कशासाठी, तर कोविड काळामध्ये बघा आपल्या भारताने गयाना या देशाला बघा मदत केली होती. तसेच डोमिनिका हा जो काही देश आहे बघा त्या देशाला देखील कोविड काळात आपल्या भारताने मदत केली होती आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा गयाना हा जो काही देश आहे बघा या देशाचे सर्वोच्च पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आता या देशाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता, तर order of excellence, order of excellence असा या पुरस्काराचे नाव आहे आणि या पुरस्काराने नरेंद्र मोदी यांना बघा नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा नुकतंच चार पुरस्कार मिळालेले आहेत, चार चार नाही तीन मिळाले आहेत. आता ते कोणकोणते, तर बघा नायजेरियाचा सर्वोच्च पुरस्कार grand commander of the order of Niger हा कोणत्या देशाचा आहे, नायजेरिया देशाचा. नाव पुन्हा एकदा सांगतो, वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे. तर grand commander of order of the Niger हा नायजर देशाचा. त्यानंतर डोमिनिका देशाचा डोमिनिका ऑर्डर ऑफ ऑनर आणि आता तिसरा गयाना देशाचा ऑर्डर ऑफ एक्सलन्स, असे तीन महत्त्वाचे पुरस्कार मागील एक महिन्यात बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेले आहेत. आता प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या देशाचा पुरस्कार किंवा पुरस्काराची नावे दिली जातील त्यामध्ये कोणता पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना बघा मिळालेला नाही असा प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी बघा देश आणि त्या देशाचे पुरस्कार हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. नावे पुन्हा एकदा सांगतो, नायजेरिया देशाचा grand commander of the order of Niger, Dominica देशाचा डोमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर आणि गयाना देशाचा ऑर्डर ऑफ एक्सलन्स असे तीन महत्त्वाचे पुरस्कार यांना मिळालेले आहेत. आता गयाना देशाचा जो काही ऑर्डर ऑफ एक्सेलन्स पुरस्कार आहे बघा, तर हा पुरस्कार त्या देशाचे राष्ट्रपती इरफान अली यांच्या हस्ते बघा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाच्या हस्ते? तर इरफान अली यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे नरेंद्र मोदी यांना. पुढचा दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेले आहे? जसं योग्य उत्तर आहे पर्याय ब दिल्ली. तर दिल्ली हे जे काही शहर आहे बघा ते जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे आणि त्या ठिकाणचा जो काही हवा गुणवत्ता निर्देशांक आहे बघा तो कितीवर पोहोचलेला आहे तर चारशे अडोतीस. त्या ठिकाणचा हवा गुणवत्ता निर्देशांक हा चारशे अडोतीस एवढा पोहोचला असून जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर म्हणून बघा दिल्ली या नावासा या शहराला बघा आता ओळखले जात आहे. आता दिल्लीवर संबंध दिल्लीचा संबंध आलेला आहे तर दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री कोण बनलेल्या आहेत? तर आतिशी मार्लेना या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत, ज्या आम आदमी पार्टीशी संबंधित आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झाले? हा प्रश्न काल आपण घेतला होता, परंतु महत्त्वाचा वाटला म्हणून पुन्हा एकदा रिपीट केलेला आहे. तर पर्याय क कोल्हापूर. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये बघा कोल्हापूर कोल्हापूर हा जो काही जिल्हा आहे तर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान हे झालेले आहे. आता ते किती झालेले आहे तर बघा शहात्तर पॉईंट पंचवीस शहात्तर पॉईंट पंचवीस एवढे मतदान बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेले आहे. आता सर्वाधिक कोल्हापूरमध्ये झालेले आहे, तर सर्वात कमी कोठे झालेले आहे तर मुंबई शहर. मुंबई शहरमध्ये बघा बावन्न पॉईंट शून्य सात बावन्न पॉईंट शून्य सात एवढे मतदान झालेले आहे. आता ही निवडणूक कितवी होती तर पंधरावी विधानसभा निवडणूक होती महाराष्ट्राची. कितवी तर पंधरावी. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, किती होती? पंधरावी. विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत तर राहुल नार्वेकर, सर्वात तरुण देखील तेच आहेत. त्यानंतर जागा किती होत्या? दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी पंधरावी विधानसभा निवडणूक ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी पार पडली आणि याचा निकाल लागणार आहे तेवीसला, म्हणजेच उद्याच याचा निकाल लागणार आहे. काल याबाबत आपण सगळी माहिती घेतलेली आहे. पूर्ण मतदान किती झालेलं आहे बघा, पासष्ट टक्के मतदान हे पूर्ण झालेले आहे काल. ही सर्व माहिती आपण काल घेतली, त्यासाठी जास्त आपण इथे भर देणार नाहोत. त्यानंतर दोन महत्त्वाचे प्रश्न राहिले जे आपण काल कव्हर केले नव्हते. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक मतदान हे कोल्हापूरमध्ये झालेले असून सर्वात कमी झालेले आहे मुंबई शहरमध्ये. आता हे झाले जिल्ह्याबाबतीत. तर जर विधानसभा मतदारसंघ विचारला तर करवीर मतदारसंघ, करवीर हा जो काही मतदारसंघ आहे बघा विधानसभेचा, तर या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान झालेले आहे. सर्वाधिक मतदान जर मतदारसंघ विचारला तर करवीर आणि जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर सर्वात कमी जर विचारला तर सर्वात कमी मतदान हे कुलाबा जिल्ह्यामध्ये झालेले आहे. कुलाबा, कुलाबा जिल्ह्यामध्ये नाही, कुलाबा मतदारसंघामध्ये, सॉरी चुकून निघालं, तर कुलाबा मतदारसंघामध्ये सर्वात कमी आणि सर्वात जास्त करवीर मतदारसंघामध्ये. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, महिला आशिया चॅम्पियन्स हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर आपल्या भारताने पटकावलेले आहे बघा महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद. आता ही जी काही स्पर्धा होती तर ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर राजगीर बिहार, राजगीर बिहार या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. पुढचा पाचवा प्रश्न आहे, राफेल नदाल याने कोणत्या खेळातून नुकतंच निवृत्ती जाहीर केलेली आहे? सर्वांना माहिती असेलच, तर पर्याय ड टेनिस. तर टेनिस या खेळातून राफेल नदाल या खेळाडूने बघा निवृत्ती जाहीर केली असून त्याने बावीस ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत बघा. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, त्याच्या नावावर किती ग्रँड स्लॅम विजेतेपद आहेत? तर बावीस ग्रँड स्लॅम विजेतेपद आहेत. आता सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद कोणाच्या नावावर आहे? तर नोवाक जोकोविच, जो सर्बियाचा खेळाडू आहे बघा, सर्बिया या खेळाडूवर बघा सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेचे विजेतेपद आहेत. आणि बावीस कोणावर आहे, कोणी जिंकले तर राफेल नदाल यांनी. टेनिस या खेळाशी संबंधित आहे आणि कोणत्या देशाचा आहे? तर स्पेन या देशाचा आहे बघा, स्पेन या देशाचा. याला बघा दोन हजार आठ साली ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळाले होते. ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळाले होते दोन हजार आठ साली. हॉकीमधून आपल्या भारताच्या भारताचा पी आर श्रीजेश यांनी निवृत्ती जाहीर केली आहे बघा हॉकीमधून. पुढचा सहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये अष्टपैलू खेळाडूंच्या यादीत कोणी अव्वल स्थान पटकावलेले आहे? तर आपला भारताचा अष्टपैलू खेळाडू आहे बघा हार्दिक पांड्या, तर याने प्रथम स्थान पटकावलेले आहे. कशामध्ये? तर अष्टपैलू खेळाडूमध्ये. आता टी ट्वेंटीमध्ये अष्टपैलू खेळाडूमध्ये हार्दिक पांड्या प्रथम क्रमांकावर असून फलंदाजीमध्ये कोण आहे? तर ट्रॅव्हिस हेड, ट्रॅव्हिस हेड हा फलंदाजीमध्ये अव्वल स्थानावर आहे. गोलंदाजीमध्ये कोण आहे? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, Tata Steel Chess India Blitz दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय ब मॅग्नस कार्लसन, मॅग्नस कार्लसन याने पटकावलेले आहे Tata Steel Chess India Blitz दोन हजार चोवीसचे विजेतेपद. आता प्रश्न चेस संबंधित आहे, तर भारतात सध्या किती ग्रँडमास्टर आहेत? तर बघा पंच्याऐंशी, आतापर्यंतचे पंच्याऐंशी ग्रँडमास्टर आहेत.
आता पंच्याऐंशीवा कोण आहे? तर पी श्याम निखिल. पी श्याम निखिल हा भारताचा पंच्याऐंशीवा ग्रँडमास्टर आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पश्चिम बंगाल. तर चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये पश्चिम बंगाल या राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, चौदाव्या hockey India senior national championship दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनला आहे? तर पर्याय ड ओडिसा. ओडिसा हा बघा चौदाव्या hockey India senior national championship दोन हजार चोवीसचा विजेता बनला आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क वाल्देसी उर्किजा. तर वालके वाल्देसी उर्किजा हे इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता संबंध आलेला आहे इंटरपोलचा, तर इंटरपोलची स्थापना झाली होती एकोणीसशे तेवीस साली, ज्याचे मुख्यालय आहे लिऑन्स फ्रान्स या ठिकाणी. आता स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? तर ऑस्ट्रिया, ऑस्ट्रिया या देशामध्ये झाली होती. व्हिएन्ना ऑस्ट्रिया या ठिकाणी झाली होती एकोणीसशे तेवीस साली आणि त्याचे मुख्यालय आहे लिऑन्स फ्रान्स या ठिकाणी. आता इंटरपोलचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर in the international criminal police organisation असा फुल फॉर्म आहे. एक कशाशी संबंधित आहे? तर पोलीस पोलिसांशी संबंधित आहे ही इंटरपोल संघटना. अजय बंगा जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत. टेड्रस गॅब्रायसस हे महासंचालक आहेत डब्ल्यू एच ओचे, ज्याचे मुख्यालय आहे जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी डब्ल्यू टी ओचे. जागतिक बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, professional golf tour of India याचे सीईओ कोण बनलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड अमनदीप जोहल. अमनदीप जोहल हे प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन सीईओ बनलेले आहेत. आता सीईओ अमनदीप जोहल हे बनलेले आहेत. तर कपिल देव कोण आहेत? तर कपिल देव हे याचे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? तर कपिल देव आणि सीईओ बनलेले आहेत अमनदीप जोहल. नारायण मूर्ती कशाचे संस्थापक आहेत? तर इन्फोसिस, इन्फोसिसचे संस्थापक आहेत नारायण मूर्ती.
पुढचा बारावा प्रश्न आहे, सामापा पुरस्कार महत्त्वाचा पुरस्कार आहे, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी रिलेटेड आहे. तर सामापा पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर नित्यानंद हल्दीपूर, शशी व्यास, हरीश तिवारी आणि तसेच बशीर आरिफ, बशीर आरिफ या महत्त्वाच्या व्यक्तींना बघा सामापा पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, come and install power projects हा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हिमाचल प्रदेश. तर come and install power projects हा जो काही उपक्रम आहे तर तो हिमाचल या राज्याने बघा सुरू केलेला आहे. आता हिमाचलचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सुखविंदर सिंग सुक्खू हे हिमाचल प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे शिमला आणि शिवप्रताप शुक्ला शिवप्रताप शुक्ला हे त्या राज्याचे राज्यपाल आहेत. पुढचा चौदावा प्रश्न आहे, long range and attack cruise missile कोणत्या संस्थेने विकसित केलेली आहे? तर पर्याय ड D R D O, defence research development organisation असा फुल फॉर्म आहे बघा डी आर डी ओचा. आणि याचे याचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत, समीर व्ही कामत हे याचे अध्यक्ष आहेत डी आर डी ओचे. स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? स्थापना पंधरावा प्रश्न आहे, अंशुल कंबोजने रणजी ट्रॉफीमध्ये कोणत्या संघाविरुद्ध एक डावात दहा विकेट घेतल्या? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क केरळ. तर केरळ या संघाविरुद्ध एक डावात दहा विकेट घेतल्या आहेत अंशुल कंबोजने. आणि रणजी ट्रॉफीमध्ये एका डावात दहा विकेट म्हणजे सर्वचे सर्व विकेट घेणारा गोलंदाज कितवा बनलेला आहे? अंशुल कंबोज. तर तिसरा गोलंदाज बनलेला आहे. कशामध्ये? तर रणजी ट्रॉफीमध्ये बघा. जर आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा विचार केला तर पहिला भारतीय कोण आहे? तर अनिल कुंबळे, ज्याने दहाचे दहा विकेट घेतले होते बघा. कोणाविरुद्ध? तर पाकिस्तान विरुद्ध. पाकिस्तान विरुद्ध दहाचे दहा बळी घेतले होते अनिल कुंबळेने. असं करणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरला होता. रणजी ट्रॉफीचा विचार केला तर तिसरा गोलंदाज ठरलेला आहे अंशुल कंबोज, ज्याने केरळ राज्याविरुद्ध केरळ संघाविरुद्ध एका डावात दहा विकेट घेतलेल्या आहेत. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, सौदी विमानतळ प्रदर्शन दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या विमानतळाला एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्डमध्ये डिजिटल नवकल्पनांसाठी जागतिक मान्यता मिळालेली आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड G M R Hyderabad international airport. तर या विमानतळाला एअरपोर्ट एक्सलन्स अवॉर्डमध्ये डिजिटल नवकल्पनांसाठी जागतिक मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. त्यातला कुठला जरी प्रश्न तुम्हाला विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला यायला हवं, कारण जवळपास सर्वच्या सर्व माहिती जी पोलीस भरतीसाठी उपयुक्त ठरणार आहे ती आपण इथे कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.